नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व महत्त्वाचे चालू घडामोडी आपण पाहणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, पुण्यभूषण पुरस्कार 2025 कोणाला मिळाला? तर हा पुरस्कार विजय केळकर यांना मिळाला आहे, पुण्यभूषण पुरस्कार 2025. तर मित्रांनो, हा जो पुरस्कार आहे तो अर्थशास्त्र क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. मित्रांनो, यावरती अजून एक प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो की पुण्यभूषण संस्थेचे संस्थापक कोण आहेत? तर डॉक्टर सतीश देसाई हे आहेत, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, विधानसभेचे नवीन उपाध्यक्ष कोण बनले आहेत? तर अण्णा बनसोडे हे बनलेले आहेत विधानसभेचे नवीन उपाध्यक्ष. ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आहेत आणि ते पुणे जिल्ह्यातील पिंपरी विधानसभा मतदारसंघातून आमदारपदी निवडून आले आहेत, तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधानसभा सदस्य संख्या किती आहे? तर 288 आहे मित्रांनो महाराष्ट्र विधानसभा सदस्य संख्या. आणि आपल्या महाराष्ट्राचे विधानसभा अध्यक्ष कोण आहेत? तर राहुल नार्वेकर आहेत, लक्षात ठेवा. देशातील पहिली ई वॉटर टॅक्सी सेवा कुठे सुरू होणार? तर मुंबईत सुरू होणार आहे देशातील पहिली ई वॉटर टॅक्सी सेवा. तर मित्रांनो, गेटवे ऑफ इंडिया ते JNPT बंदर दरम्यानच्या जलवाहतूक मार्गाच्या पायलट प्रोजेक्टने मुंबईला भेडसावणारा वाहतूक कोंडीचा प्रश्न आता सुटणार आहे. तर हा महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, नुकतेच पोटी श्रीरामुलू यांचा पुतळा कोणत्या राज्यात उभारण्याची घोषणा करण्यात आली? तर आंध्र प्रदेश राज्यामध्ये. पहा मित्रांनो, अलीकडेच आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी अमरावतीमध्ये पोटी श्रीरामुलू यांचा 58 फूट उंचीचा पुतळा उभारण्याची घोषणा केलेली आहे. हा उपक्रम आंध्र प्रदेशला स्वतंत्र भाषिक राज्य म्हणून निर्माण करण्यात श्रीरामुलू यांच्या महत्त्वाच्या भूमिकेचे स्मरण करतो. 1952मध्ये त्यांनी केलेल्या 58 दिवसाच्या उपोषणामुळे राजकीय बदल घडून आला होता, म्हणून या बलिदानाचे कृत्य दरवर्षी साजरे केले जाते. तर लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न आहे, वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स 2025नुसार भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर 118वा क्रमांक आहे वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स 2025नुसार. ग्लोबल हंगर इंडेक्स 2025नुसार भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? तर 105वा क्रमांक लागतो. Next question, Asian film awards 2025मध्ये सर्वश्रेष्ठ चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर All We Imagine as Light या चित्रपटाला मिळाला आहे सर्वश्रेष्ठ चित्रपटाचा पुरस्कार.
Next question, Khelo India para games 2025 याचे आयोजन कधी करण्यात आले? तर 20 ते 27 मार्च या दरम्यान दिल्ली या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी 2025 म्हणजेच जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 3 महिन्याच्या चालू घडामोडीची PDF हवी असेल तर ते आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ज्यांना कुणाला 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि मित्रांनो, PDFची प्राईस असणार आहे 40 रुपीज. तुम्हाला यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूया. रामनाथ गोयंका पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? तर हा पुरस्कार पत्रकारिता या क्षेत्रासाठी दिला जातो, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि 2025मध्ये एकूण 27 पत्रकारांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या तेलुगू चित्रपट अभिनेत्याला UK सरकारद्वारा लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्डने सन्मानित करण्यात आले? तर चिरंजीवी यांना सन्मानित करण्यात आलेले आहे या पुरस्काराने. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच 59वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार विनोद कुमार शुक्ला यांना जाहीर झाला आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार राम सुतार यांना जाहीर झाला आहे. पहा मित्रांनो, महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी सन्मान असलेला महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 हा ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना जाहीर करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पुरस्काराची घोषणा केलेली आहे. तर पहा मित्रांनो, लक्षात ठेवा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 हा राम सुतार यांना जाहीर झाला. आणि 2023चा कोणाला मिळाला आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार? तर डॉक्टर प्रदीप महाजन यांना मिळाला, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर 1995ला झालेली आहे महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात. आणि यामध्ये पहिला पुरस्कार हा कोणाला मिळाला होता? तर पु ल देशपांडे यांना हा पुरस्कार मिळाला होता 1996मध्ये. लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. चला पुढचा प्रश्न आहे, सुनीता विलियम या पृथ्वीवर केव्हा परतल्या आहेत? तर भारतीय वेळेनुसार त्या 19 मार्च या दिवशी पृथ्वीवर परतल्या आहेत, लक्षात ठेवा. सुनीता विलियम्स या पृथ्वीवर किती दिवसानंतर परत आल्या आहेत? तर त्या 286 दिवसानंतर पृथ्वीवर परतल्या आहेत. चला पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातील पहिले मंदिर कोठे आहे? तर भिवंडी ठाणे या ठिकाणी आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातील पहिले मंदिर. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती आहे त्याचे मूर्तिकार कोण आहेत? तर अरुण योगी हे आहेत, लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न आहे, आयफा अवॉर्ड 2025मध्ये सर्वश्रेष्ठ अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर कार्तिक आर्यन यांना हा पुरस्कार मिळाला आहे. केंद्र सरकारने 9 मार्च 2025 रोजी मध्य प्रदेश राज्यातील कोणते उद्यान हे देशातील 58वे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित केले आहे? तर माधव राष्ट्रीय उद्यान आहे, जे की देशातील 58वे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. कुठे आहे मित्रांनो हे उद्यान? तर मध्य प्रदेश राज्यात आहे, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे, टाटा मोटर्सने कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली? तर विकी कौशल यांची निवड केलेली आहे टाटा मोटर्सने ब्रँड अँबॅसेडर म्हणून. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? तर केरळ राज्य आहे. भारताच्या वित्त विभागाच्या सचिवपदी कोणाची निवड झाली? तर अजय सेठ यांची निवड झालेली आहे भारताच्या वित्त विभागाच्या सचिवपदी. पुढचा प्रश्न आहे आपला, BCCIच्या लोकपाल पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर न्यायमूर्ती अरुण मिश्रा यांची नियुक्ती झालेली आहे BCCIच्या लोकपाल पदावर. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न पहा, खेलो इंडिया पॅरा स्पर्धेत ॲथलेटिक्समध्ये महाराष्ट्राने एकूण किती पदक जिंकले आहेत? तर आपल्या महाराष्ट्राने एकूण 23 पदक जिंकलेले आहेत, लक्षात ठेवा. 10वे अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? तर याचे आयोजन हे नागपूर या ठिकाणी करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, इस्रो म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्था याची स्थापना केव्हा झाली? तर 15 ऑगस्ट 1969ला झालेली आहे इस्रोची स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन पहा, इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर डॉक्टर व्ही नारायणन हे आहेत इस्रोचे सध्याचे अध्यक्ष. त्यांची नियुक्ती ही जानेवारी 2025मध्ये झालेली आहे. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत कुणाला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे असा ठराव मंजूर करण्यात आला? तर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे असा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. Next question, kabaddi world cup 2025 पुरुष व महिला दोन्ही विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे आपल्या भारताने जिंकलेले आहे. महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर भास्कर जाधव हे आहेत महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते.
महाराष्ट्र विधानसभा सभागृह नेते कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत महाराष्ट्र विधानसभा सभागृह नेते. नेक्स्ट क्वेश्चन, IIT खरगपूरच्या कोणत्या प्रोफेसरला युनेस्को अवॉर्डने सन्मानित करण्यात आले? तर सुमन चक्रवर्ती यांना युनेस्को अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, 34वा सरस्वती सन्मान 2024 कुणाला जाहीर झाला? सर्वात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जातो. तर 34वा सरस्वती सन्मान 2024 हा भद्रेश दास स्वामी यांना जाहीर झाला आहे. तर पहा मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करून टाका. तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल आणि त्यांनासुद्धा आपल्या चॅनलची माहिती होईल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपले PDF हवे असतील तर ते आपल्याकडे अवेलेबल आहेत. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.